घोरण्याची समस्या असेल तर गंभीर आजाराचा धोका, हे तुम्हाला माहिती आहे का? घोरणे ही एक सामान्य समस्या आहे आणि बरेच जण ह्या समस्येने त्रस्त असतात. घोरणे हे कोणत्याही गंभीर आरोग्य समस्येमुळे होऊ शकते. जर तुम्ही दीर्घकाळ घोरत असाल तर हे गंभीर आजाराचा धोका असू शकतं. घोरण्याची सवय ही प्रत्येक जणांना असतेच, परंतु काही परिस्थितीमुळे याचा धोका वाढू शकतो. महिलांपेक्षा पुरुषांमध्ये घोरण्याची किंवा स्लीप ॲपनिया होण्याची शक्यताही जास्त असते. ज्यांचे वजन जास्त आहे त्या लोकांना घोरण्याचा जास्त त्रास होऊ शकतो. जास्त मद्यपानाची सवयसुद्धा तुमची घोरण्याची समस्या वाढवू शकतो. घोरण्यासाठी अनेक जोखीम घटक आहेत, परंतु कधीकधी स्लीप ॲपनियासह हे एक गंभीर निद्राविकाराचे लक्षण आहे. स्लीप ॲपनियाच्या समस्येमुळे मोठ्याने घोरणे आणि श्वासोच्छवासास अडथळा येऊ शकतो, म्हणून काळजी घेणे आवश्यक आहे. ही समस्या पुरुषांमध्ये 83% आणि स्त्रियांमध्ये 71% सामान्य आहे.